नमस्कार मित्रांनो, बघा आज मी तुम्हाला एक अशा विषयावर न्यूज देणार आहे बघा की शेअर मार्केटमध्ये बघा पाठीमागच्या आपण कालच्या दिवसामध्ये एक न्यूज पाहतो की जे की बाबा अवधूत साठे म्हणून आहेत की ज्यांची अकॅडमी मुंबईला आहे आणि जवळपास त्यांचं एक यूट्यूब चॅनल पण आहे आणि जवळपास नऊ लाख रुप नऊ लाख त्यांचे फॉलोअर्स आहेत. परंतु यूट्यूबचं सोडा, परंतु त्यांची जी मुंबईला अकॅडमी आहे ती खूप महत्त्व मोठी आहे. म्हणजे तर त्यांच्यावर बघा कारवाई झाली. तर कारवाई का झाली म्हणजे त्याचं कारण बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की अवधूत साठे यांच्यावर कारवाई का झाली, तर सगळ्यात महत्त्वाचं बघा त्यांनी काय केलं की पेनी स्टॉक जे आहेत तर पेनी स्टॉक करण्यासाठी ऑपरेटर म्हणजे पेनी स्टॉकचा प्रचार करण्यासाठी ते जे पेनी स्टॉकचे जे ऑपरेटर होते म्हणजे कसं असतं की जे पेनी स्टॉक संबंधित म्हणजे त्या कंपनीच्या मालकासोबत मालकासोबत म्हणण्यापेक्षा समजा एक जसं डीलरशिप म्हटलं जातं तसं त्या कंपनीसोबत कनेक्ट होते आणि पेनी स्टॉकचा ते काय करीत होते त्या ठिकाणी प्रचार करीत होते. त्याच्यानंतर बघा त्यांनी काय केलं की बाबा सगळ्यात लोकांना काय सांगायचे त्यांच्या अकॅडमीमध्ये की तुम्ही या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करा, की या कंपनीमध्ये काय आहे की गॅरंटेड तुम्हाला इन्कम आहे. बघा शेअर मार्केटमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करत असताना समजा एखाद्याला तुम्ही सल्ला जर देताय तर सल्ला देत असताना तुम्ही सल्ला एखाद्याला कधीच देऊ असं देऊ शकत नाही की तुम्ही या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करा, ही कंपनी चांगली आहे. जर समजा समोरच्या व्यक्तीने जर त्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट केली आणि समजा त्या व्यक्तीचे जर शेअर्समध्ये पैसे बुडाले अथवा म्हणजे तो शेअर्स लॉंग टर्ममध्ये बी असला काही शेअर्स तो पडला प्रमाणात तर तो व्यक्ती त्या समोरच्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करू शकतो की बाबा यांनी मला सल्ला दिलता या कंपनीमध्ये, त्याच्यामुळं गॅरंटेड आणि सल्ला फक्त सल्ला देऊ शकतो, परंतु गॅरंटेड रिटर्न बघा या कंपनीमध्ये असं जवळपास कोणीच सांगू शकत नाही की बाबा की या कंपनीमध्ये गॅरंटेड रिटर्न आहे, रिटर्न भेटू शकतो, तुम्ही याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करा. तर अवधूत साठे हे काय करीत होते की गॅरंटेड रिटर्न भेटतं बघा या कंपनीमध्ये आणि तुम्ही या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करा, असं म्हणजे त्यांचा एक लोकांना. आता कसं असतं माहिती आहे का, शेअर मार्केटमध्ये बघा जर तुम्हाला एखाद्या कंपनीमध्ये गुंतवणूक करायची तर तुम्हाला काय असतं माहिती आहे का की तुम्ही लोकांना सल्ला देऊ शकता की बाबा परंतु शेअर मार्केटच्या नियमाबाहेर जाऊन सल्ला देऊ शकत नाही तुम्ही. की समजा एखाद्या कंपनीसोबत अवधूत साठे कनेक्टेड, म्हणजे त्या कोर्टाचं म्हणणं असं आलं की अवधूत साठे हे विविध अशा कंपनीसोबत कनेक्ट होते आणि ते लोकांना काय म्हणायचे की बाबा तुम्ही या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करा, ही कंपनी गॅरंटेड तुम्हाला रिटर्न देते. तर तर कसं असतं माहिती आहे का, ह्या सगळ्या गोष्टी ह्या SEBIच्या नियमाबाहेर आहेत. त्याच्यामुळे एखाद्याला सल्ला देऊ शकतो, परंतु समजा काही त्रुटी जर आढळली, तो व्यक्ती आता समजा अवधूत साठे हा काय होता तर एका बऱ्याचशा असं कोर्टाचं म्हणणं आहे की बाबा हा व्यक्ती कंपनीसोबत कनेक्टेड होता आणि हा छोट्या मोठ्या कंपन्यांना काय करायचा तर सामान्य पब्लिकला, सामान्य व्यक्तीला काय करायचं की या कंपनीमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा, तुम्हाला शंभर टक्के गॅरंटेड या कंपनीमध्ये रिटर्न भेटणार आहे. तर शेअर मार्केटमध्ये बघा कितीही मायकालाल असला आणि कितीही हुशार असला, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, शेअर मार्केटमध्ये बघा सगळ्यात महत्त्वाचं इन्व्हेस्टमेंट जर करायचं असलं तर तुम्ही कितीही अभ्यास असू द्या, तिथं शंभर टक्के तुमचा लॉस, नफा, तोटा तर आलाच. मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा की स्वतः ॲनालिसिस करणं, स्वतः अभ्यास असला तर मी पहिल्यापासून काय सांगतो की माझा सल्ला कसा असतो, सटीक आणि तेज तुम्हाला डायरेक्ट की बाबा तुम्हाला स्वतःला वैयक्तिक नॉलेज असलं, तुम्ही दुसऱ्याच्या कुणाच्या तरी गोष्टी, कुणाच्या तरी न्यूज ऐकून जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करत असाल तर हे चुकीचं आहे. त्यामुळे जागरूक राहावं. असं काही नाही की बाबा शेअर मार्केटमध्ये हा शंभर टक्के आपला जो आहे इन्व्हेस्टमेंट की बाबा तुमच्या इन्कमच्या शंभर टक्के इन्व्हेस्टमेंट कधीच करायची नसती, तीस टक्के इन्व्हेस्टमेंट करायची असते. तर ठीक आहे, आमच्या चॅनलला market mindset new या चॅनलला बघा शेअर करा, सबस्क्राईब करा. मी लवकरच तुमच्यासाठी एक इंट्राडेची सिरीज, इंडिकेटर्सची सिरीज घेऊन येत आहे की जवळपास शंभर व्हिडिओची सिरीज आहे, पूर्ण इंडिकेटर्स कव्हर केले त्याच्यामध्ये मी. त्याच्यानंतर फंडामेंटल काय, स्विंग ट्रेडिंग म्हणजे काय, कमोडिटीज ट्रेडिंग म्हणजे काय, फ्युचर्स ट्रेडिंग म्हणजे काय, ऑप्शन ट्रेडिंग म्हणजे काय, ऑप्शन ट्रेडिंगची सुरुवात कशी करायची, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगणार आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी तुम्हाला अपडेशन येईल आणि माझं पूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. Thank you, नमस्कार.